आज पाहूया आणखी एक सातपदरी उखाणा. ताड फाड साळी अंजिरी भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, राहायला चिरेबंदी वाडा, चालण्याचा झोक, कमरेला गोप, चालणं मोठं ठिसूर, मला येतं हसू, मी हसले गालात, उभी रंगमहालात, दख्खनची दस्ती, दस्ती टाकली खिशात, फिराया निघाले देशात, आधी गेले मुंबई शहरात, तिथं होती पानाची नटी, पानाच्या नटीची खरेदी केली, मग गेले दिल्लीत, तिथं घेतला कात, जुन्नरला जायला वाजले सात, जुन्नरचा चुना दौलताबादला आणा, दौलताबादचा किल्ला पैठणचा जिल्हा, पैठणच्या जिल्ह्याचा थाट, परभणी पर्वतावर देऊळ घाट, देऊळघाटचा अडकित्ता, छानी सुपारी जालन्याची, जालन्याची सुपारी औरंगाबादला आली, औरंगाबादची खारीक, पुण्याचा सौदा बारीक, पुण्याची खोबरं वाटी, बेलापूरला बेलाची दाटी, बेलापूरची पिशवी, नगरचा शिंपी झाला खुशी, नगरची तंबी, मालवणला मोटार उभी, मालवण पेठा, पाण्याचा तोटा, ज्वारीला भाव मोठा, मालवण व्यापारी दानशूर, बंदीमंदी बाळापूर, बाळापूरची मोटार जिंतूरला जाती, जिंतूरचा मॅनेजर दारूमंदी चूर, तुपाला आला पूर, तुपाचा दिवा मलठणला लावा, मलठणचा डोला परतूडला गेला, परतूडच्या डोल्यानी शेलूला जावा, शेलू स्टेशनावर उभी रेलगाडी, पाथरीच्या किल्ल्याची महिमा मोठी, पाथरीच्या किल्ल्याची हवा, पिंपळी जावा, पिंपळीत बैलाच्या दारी, नांदेडचा देव भारी, नांदेडचा फाटा परभणीला गेला, परभणीचा पेढा हिंगोलीला पाठवा, हिंगोलीचे तट्टू, तट्टूला पडले फासे, माहूरचे देव कसे, माहूर पलीकडं दादरा, दादराचा बगळा, चंद्रकांतरावांचं नाव घ्यायला येळ गेला सगळा. या जात्यावरील उखाण्यांमध्ये विविध ठिकाणच्या शहरांचा, जिल्ह्यांचा उल्लेख आलेला आहे. त्यानंतर थोड्याफार प्रमाणामधील तेथील स्थानवैशिष्ट्ये देखील या उखाण्यामध्ये वर्णन केलेली आहे.